आगामी नगर परिषद निवडणुकांच्या घोषणेनंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात वाद चांगलाच पेटला आहे. मतदार यादीतील घोळावरून दोन्ही पक्षांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहेत. भाजप पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांवर दबाव टाकल्याचा आरोप केला. त्यावर प्रत्युत्तर देताना शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी भाजपाला इशारा दिला की पद नसलेल्या पदाधिकाऱ्यांनी आमच्या नेत्यांवर आरोप केले तर पुढच्या वेळी गाठ आमच्याशी असेल. संखे यांनी मतदार यादीतील त्रुटी दुरुस्त करण्याची मागणी केली असून मतदारांचा हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत असे सांगितले. या आरोप प्रत्यारोपांमुळे पालघरच्या स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आचारसंहिता ही सुरू झालेली आहे आणि येणाऱ्या 2 डिसेंबरला पालघरची सार्वत्रिक निवडणूक पार पडते आणि यामध्ये सर्वच राजकीय पक्ष नगराध्यक्षासह नगरसेवकांकरता आपापली उमेदवारी ती जाहीर करतीलच आणि आम्हाला आमच्या सर्वांना शुभेच्छा आहेत, कारण राजकीय पक्ष जरी वेगवेगळे असले तरी निवडणुकीचं वातावरणातून पालघर शहराचे लोकाभिमुख विकास व्हावा हा ह्या निवडणुकीचा प्रमुख उद्देश असल्यामुळे याच्यामध्ये मतदारांनी खूप मोठ्या प्रमाणावर सहभागी होऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा हा ह्या निवडणुकीचा प्रमुख उद्दिष्ट आहे. राज्य निवडणूक आयोगाने जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मतदार यादी, प्रभाग रचना असेल, मतदार यादी असेल, त्याची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणं असेल, हरकती घेणं असेल, ती निश्चित करणं असेल आणि मग ती अंतिमरित्या त्याचं गॅझेट उद्या जाहीर होत आहे. आणि त्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये कुठेही त्रुटी राहू नयेत आणि प्रत्येक प्रभागाने असलेला मतदार याला आपल्या मतदार प्रभागामध्ये मतदान करता यावं आणि अधिकाधिक मतदान व्हावं याकरता हरकती मागवणं ही एक राजकीय प्रोसेस आहे, निवडणुकीची प्रोसेस आहे. यामध्ये हजारो मतदारांनी स्वतःहून राज्य निवडणूक आयोगाने दिलेली जी अ फॉर्म ब फॉर्म असेल, म्हणजे नावं काढणं किंवा नावं वगळणं जर दुसऱ्यामध्ये गेलं असेल तर ही प्रक्रिया राबवली. यामध्ये राजकीय पक्षांनाही आवाहन केलं गेलं की ह्याच्यामध्ये राजकीय पक्ष ह्या निवडणुकीचा एक भाग असल्यामुळे आणि मतदार हे सर्वस्वी राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांवर अवलंबून असतात आणि त्यांचा तो अधिकारही आहे की आमची नावं आमच्या प्रभागामध्ये असली पाहिजे. आणि एकूणच आपण काही पत्रकारांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये जी यादी प्रसिद्ध झाली प्रारूप मतदार यादी, याच्यामध्ये जो खूप मोठ्या स्वरूपामध्ये जो गोंधळ, मतदारांची सरमिसळ जी झाली आहे याकरता आपणही आपलं मत विविध वृत्तपत्र व काही इलेक्ट्रॉनिक मीडियाने सुद्धा मांडलेलं आहे.
याच हरकती मतदारांसोबत आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमच्यासह मला वाटतं इतरही राजकीय पक्षांनी उचलल्या आणि जेव्हा आम्हाला हे कळलं की खूप मोठ्या स्वरूपामध्ये एका प्रभागातल्या एकाच कुटुंबातल्या व्यक्तींची नावं वेगवेगळ्या प्रभागामध्ये गेलेली आहेत आणि एक उदाहरण नाही तर शेकडो उदाहरणं प्रत्येक प्रभागामध्ये असल्यामुळे प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी कुठल्याही मतदाराला त्याचा गोंधळ होऊ नये, त्याला ते करणं तो वंचित राहू नये म्हणून आम्ही आग्रही भूमिका पालघरचे मुख्याधिकारी यांना जाऊन शिवसेनेच्या शिष्टमंडळानेही मांडली आणि खूप आग्रही भूमिका घेतली की आपण याची अगदी सखोल चौकशी करून स्थळ पाहणी अहवाल करून जो व्यक्ती ज्या प्रभागात राहतो त्याच प्रभागामध्ये त्याला मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. ज्या 15 अधिकाऱ्यांनी या 15 प्रभागाच्या बाबतीमध्ये निश्चित करताना भूमिका बजावली यांनी खूप मोठी गफलत या माध्यमातून केलेली आहे. त्यामुळे आपण याची गंभीर दखल घ्यावी आणि जो काही कालावधी आहे ह्या कालावधीमध्ये आपण ही चूक दुरुस्त करावी जेणेकरून मतदारांना त्रास होणार नाही आणि खूप मोठा गोंधळ जो होणं अपेक्षित आहे तो होणार नाही. आम्हाला असं वाटतं की त्या अनुषंगाने मुख्याधिकारी हे त्या प्रक्रियेचा भाग नगर परिषदेचे निवडणूक अधिकारी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले असावेत आणि त्याच्यातून त्यांनी स्थळपाहणी अहवाल केलं. परंतु दुर्दैवाने तरीसुद्धा जी यादी 31 तारखेला आपल्या समोर सर्वांच्या समोर जी संकेतस्थळावर प्राप्त झाली किंवा आपण बघितली त्याच्यामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की जे लोकांनी पुरावे देऊन सुद्धा त्यांचं अ आणि ब फॉर्म किंवा जे काही त्यांचा आधार कार्ड असेल किंवा जे काही टॅक्सची पावती असेल, MECBचे बिल असेल, जे काही सांगितलं होतं ते देऊन सुद्धा पण त्यांच्यामध्ये काही प्रमाणात ते करेक्ट झालं सुद्धा, पण बऱ्याच प्रमाणात ते करेक्ट झालं नाही. अशा वेळेला आम्ही पुन्हाही त्यांच्याकडे मत नोंदवलं आणि ते इतरही बऱ्याच लोकांनी नोंदवल्याची आमच्याकडे माहिती आहे की त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये तुम्ही अजूनही ह्याच्यामध्ये दुरुस्त करणं गरजेचं आहे, जर त्यांच्यामध्ये होत असेल तर स्थळ पाहणी अहवाल, नाहीतर हा मतदारावर केलेला अन्याय असेल. परंतु काल हे सर्व होत असताना निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असताना आणि राज्य निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था असताना काल पालघरमधील काही अधिकार नसलेल्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एक पत्रकार परिषद घेतल्याचं आम्हाला समजलं. काही पत्रकारांनी आम्हाला प्रतिक्रियेकरताही फोन केला तेव्हा त्यांच्या बुद्धीची आम्हाला कीव करावीशी वाटते की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या सक्षम आणि भक्कम नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करत आहे. निवडणुकीच्या पद्धतीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुती व्हावी न व्हावी हा सर्वस्वी आमच्या शीर्ष नेतृत्वाचा म्हणजे आमच्याकडनं शिंदे साहेबांचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्या आदेशाची आणि घेतलेल्या त्यांनी गोष्टीची अंमलबजावणी करणं हे एक शिवसैनिक म्हणून आणि पदाधिकारी म्हणून आमचं काम आहे. आणि आम्ही हे मी स्वतः जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख म्हणून आम्ही नेहमीच प्रयत्न करतो की महायुती म्हणून शक्यतो आपण कुठेही मिठाचा खडा आपल्याकडनं टाकू नये किंवा आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याकडनं अशी कुठली चुकीची गोष्ट बोलण्याचा प्रयत्न करू नये की जेणेकरून लोकांमध्ये संभ्रम होईल. उगाचच बालिशपणाचं वक्तव्य तर करूच नये. का त्यांनी जे काही मुद्दे सांगितले, हे मुद्दे सांगितल्यानंतर ज्या पालघर शहरातील मतदारांना न्याय मिळाला पाहिजे याकरता सर्वपक्षीय भूमिका घेणं अपेक्षित असताना त्या बीजेपीच्या काही दलाली वृत्तीच्या व्यक्तींचा असं म्हणणं आहे का की प्रभागामध्ये असलेल्या मतदाराला इतर प्रभागात जाऊन त्यांनी मतदान करावं? आणि जर कोणी असे आक्षेप घेतले असतील की त्या प्रभागातल्या मतदाराला त्याच प्रभागामध्ये मतदान करावं याकरता आग्रह भूमिका मांडली असेल तर त्याच्यामध्ये त्यांना काही अडचण आहे का? मग जे काही लोकांना मतदानाचा अधिकार मिळणार नाही किंवा ज्यांचा गोंधळ होणार आहे त्यांची जबाबदारी हे भाजपाने जबाबदारी न दिलेले काही कार्यकर्ते ह्याला जबाबदार असणार आहेत का? हा आमचा मुख्य आक्षेप आहे, हा आमचा मुख्य मुद्दा आहे. ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येण्याकरता त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, 2.5 वर्ष प्रभावी कारभार सांभाळला गेला आणि त्यांच्याच नेतृत्वाने पुन्हा सरकार आलं ज्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेब बसलेले आहेत. आम्हाला फडणवीस साहेबांविषयी प्रचंड आदर आहे. आम्हाला आदरणीय देशाचे पंतप्रधान भाजपाचे मोदी साहेब यांच्याविषयी आदर आहे, अमित शहा साहेबांविषयी आदर आहे, कारण आमची ती एक प्रगल्भता आहे. कारण आम्ही आमच्या स्तरावर बोलताना सुद्धा आपण आमचं बोलण्याचं तारतम्य ठेवतो, परंतु हे का बोलताना त्यांनी जे काही मुद्दा मांडला की मागचे मुख्याधिकाऱ्यावर दबाव आणला गेला आणि त्यांनी शिंदे साहेबांचं नाव घेतल्याचं मला ऐकिवात आहे की का ते नाव घेतलं एकनाथजी शिंदे साहेबांचं, यांची लायकी नाही. एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे लोकाभिमुख नेते आहेत आणि त्यांनी विसरू नये की या संबंध महाराष्ट्र शासनाचे प्रमुख हे भाजपाचेच आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. असतो ज्याच्यावरून आपल्याला साधारणतः लगेच समजून जातं की नावाच्या खाली आपला ॲड्रेस असतो. त्यांनी लिहिलेलं यादी भाग क्रमांक 213 हनुमान टेकडी. तर हनुमान टेकडी यादी भाग क्रमांक हे वेऊर हे प्रभाग क्रमांक 3 मध्ये मोडतो आणि ते प्रभाग क्रमांक 10 मध्ये आलेलं आहे.
गोठणपूर बोईसर रोड यादी 7 मध्ये मोडतो ते 10 मध्ये आलेलं आहे. डुंगीपाडा, 4 रस्ता, गोठणपूर, मिशन तिवारी कंपाऊंड, मच्छी मार्केट, जानकी अपार्टमेंट, कदमचा, अशी ही उदाहरणं आहेत की सगळीच्या सगळी पेज ना पेज जी दुसऱ्या प्रभाग आहे ती प्रभाग क्रमांक 10 मध्ये आलेली आहे. आता ह्या सर्व मतदारांच्या बाबतीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाने आग्रही भूमिका घेऊन त्यांच्यावर मतदानाचा हक्क बजावण्याकरता भूमिका बजावली पाहिजे, नाहीतर तेच मतदार जेव्हा निवडणूक होईल तेव्हा ह्याच राजकीय पक्षांना शिव्यांचे लाखोली व्हायलाशिवाय राहणार नाही.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.